श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी जो व्लॉ व्लॉग बनवलेला आहे तर तो तुम्ही कंटिन्यू करा. तर व्लॉगमध्ये असं आहे की ह्या आहेत माझ्या मनीषाताई, माझी प्रिय मैत्रीण आणि बीड जिल्हा शिवसंग्राम जिल्हाध्यक्षसुद्धा आहेत ॲडव्होकेट मनीषाताई कुपकर. तसेच बीड जिल्हा वकील संघ काही दिवसापूर्वी निवडणूक झाली होती, तर महिला प्रतिनिधी बहुमता मतांनी विजयी झालेले आहेत आपल्या मनीषाताई. तर त्यांचं मी कौतुक करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी, एक छोटासा सत्कार करण्यासाठी मी त्यांना घरी बोलावलं आणि आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावलं, मी त्यांचं औक्षण केलं, तोंड गोड केलं. तसेच मी माझ्या पद्धतीने त्यांना साडी नेसवली आणि एक फुलांचा बुके त्यांना दिला. आणि खरंच आपण एखाद्या आपल्या लाईफमध्ये एकतरी मैत्रीण असावी. आणि हो, माझ्या लाईफमध्ये ह्या तर मैत्रीण आहेतच, पण आणखी भरपूर आहेत मैत्रिणी. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजचा एक छोटासा सत्कार समारंभ आम्ही आमच्या छोट्याशा घरामध्येच केलेला आहे, तोही तुम्हाला कसा वाटला. आणि हो, मैत्रीमध्ये लहान मोठं असं काही नसतं, मैत्री ही मनापासून क केली तर मैत्री ही टिकू शकते आणि एक ह्याचं उत्तम उदाहरण आहे. तर माझ्या ह्या ॲडव्होकेट असूनसुद्धा एक जीवाला जीव देणारी मैत्रीण आहे. तर तुम्हाला त्यांचा सत्कार मी केलेला माझ्या पद्धतीने कसा वाटला तोही तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे त्यांची आपल्या निवडणूक झाल्यानंतरचे काही क्षणचित्रे, छायाचित्रे ह्याच ठिकाणी मी तुमच्यासमोर दाखवत आहे. तर मनापासून धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.